मित्रांनो, आज एक अ, भव्य दिवस मैदान पार पडते वडके या ठिकाणी पीरबाबा उत्सवानिमित्त आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या मैदानाकडे लागलं आहे. पण मित्रांनो, आज अजून एक भव्य दिवस मैदान पार पडते पृथ्वीराज बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त वडगाव हवेली कराड या ठिकाणी आणि याच मैदानात आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठलांना हे लवकरच दाखल होणार आहेत आणि अ, त्यांचा घरचा घरचा साज नाग्या आणि बदला अ, तेज हे नसून त्यांच्यासोबत आज भारत आपल्याला अ, पळताना पाहायला मिळणार आहे. तर होय मित्रांनो, आज विठ्ठल नाना आणि त्यांच्यासोबत भारत, विठ्ठल नानांचा भारत, अ, मला वाटते हा भारत अ, जे जीवनाप्पा आहेत यांचा असावा. बघूया नक्की कोणाचा भारत आहे हे आपल्याला स समजेल. परंतु त्यांचे जे अ, कार्यकर्ते आहेत, म्हणजे जे नियोजन करतात त्यांच्या ग्रुपमध्ये हे भारतला दे भारतला घेऊन आज या मैदानामध्ये दाखल झालेत. तर मित्रांनो, भारतला आणि अ, विठ्ठल नानांना या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, भारत आज अ, फायनलला गोलाच गोलालाच मानकरी होईल का? त्याचबरोबर एक नंबरचा मानकरी कोण होईल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आज मी भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.